जय महाराष्ट्र. पुण्यामध्ये कोणाकोणाला आपल्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे मला कमेंट करून सांगा. मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत की पुण्यामध्ये वितरण झालेलं नाही. तसं तर कालच वितरण झालं आहे 12 तारखेला पुण्यामध्ये बऱ्याच विभागामध्ये. जर तुम्हाला हप्ता आला नसेल किंवा आला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या तुमच्या विभागामध्ये आपल्या चॅनलच्या या व्हिडिओच्या लिंकला शेअर करा, जेणेकरून तुमच्या विभागातल्या महिला आपल्या चॅनलवरती येऊन कमेंट करतील की त्यांना हा हप्ता आला का नाही. कुठला ऑगस्ट महिन्याचा हप्त्यासंदर्भात बोलत आहे मी. सध्या मी लातूरला आहे, त्यामुळं जास्त वेळ लाईव्ह घेता येत नाही आहे, पण मी पुण्यात आले की या सर्व विषयावर परत लाईव्ह घेणार आहे. कुणाला हप्ता नाही आला आला मेल ID पण देणार आहे, तुम्ही मेल पण करू शकता. सर्व प्रोसिजर आपण तिथं आल्यावर पाहणार आहोत. पण आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता पुणे शहरामध्ये वितरण झालेला आहे का, कुठल्या कुठल्या विभागात झालं, कुठल्या विभागात झालं नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. जर हप्ता आज आला नसेल तुम्हाला आत्ता आज 12 सप्टेंबरला ऑगस्टचा, तर येईल संध्याकाळपर्यंत. 2 दिवस वितरण चालू असणार आहे, काळजी करू नका. बाकी आपण लाईव्हला बोलणारच आहोत. आता मी थोड्या वेळापूर्वी लाईव्ह घेतली, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, ती लाईव्ह पहा, त्याच्यामध्ये बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. संध्याकाळी परत एक लाईव्ह घेऊ, म्हणजे तेव्हा आपल्याला समजेल की कोणाकोणाला हप्ता आलेला आहे तो. ठीक आहे, चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.